pitrupaksha म्हणजे आपल्या घरातील देवाघरी गेलेली म्हणजे वारलेली व्यक्ती. घरातल्यांनी आपल्यासाठी अपार कष्ट केले आहेत, त्यांची आठवण राहावी, पूर्वजांचे आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहावेत म्हणून आपण त्यांची शांती करावी लागते. दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून वर्षातून एक दिवस पितरांसाठी गोडाधोडाचा नैवेद्य द्यावा लागतो. पूर्वीच्या काळात पितरांचा मृत्यू कधी झाला याची तारीख त्यांच्या फोटोवर टाकली जायची. ग्रामीण भागात आजही भिंतीवर लावलेले पूर्वजांचे फोटो असतात. वर्षातून काही दिवस पूर्वजांच्या शांतीसाठी नैवेद्य ठेवला जातो. पितृपक्षात पूर्वजांच्या स्मरणार्थ एक व्यक्ती जेवू घातली जाते. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षात पितरांना त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून कावळ्याला चारले जातात. घरातल्या वारलेल्या व्यक्तीसाठी पितृपक्षात श्राद्ध हे वर्ष श्राद्ध झाल्यानंतरच केले जाते. pitrupaksha म्हणजे भाद्रपद महिन्याची पौर्णिमा, म्हणजे गणपती विसर्जन म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी भाद्रपद महिन्याची पौर्णिमा येते. त्या दिवशीपासून पुढचे पंधरा दिवस म्हणजे पंधरवाडा, याला pitrupaksha असे म्हणतात. पुढे पंधरा दिवस हा चालतो. असे मानले जाते की पितरांचे श्राद्ध केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते त्यांच्या वंशजांना सुख समृद्धी देतात. पितृपक्षात पूर्वजांचे पूर्ण भक्तिभावाने स्मरण केले जाते आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणूनच हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अतिशय महत्त्व आहे. पितृपक्षात आपले पितर कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात असे मानले जाते. यावर्षी एकोणतीस यावेळेस काय करावे काय करू नये याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देते. आपल्या नातेवाईकाचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्या तिथीला ते कुटुंब त्या व्यक्तीच्या नावाने श्राद्ध करतात. या निमित्ताने दिवंगत पूर्वजांचे आपण स्मरण करतो. या श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंड रूपाने पूजन केले जाते. श्राद्धाच्या दिवशी कुटुंबातील ज्येष्ठ किंवा कनिष्ठ, मोठा किंवा लहान मुलगा स्नान करून कुश गवताची अंगठी घालून नवीन वस्त्रे किंवा पांढरे धोतर परिधान करतात आणि श्राद्ध करणार त्या ठिकाणी पूर्वजांचे छायाचित्र म्हणजे फोटो ठेवले जाते. या विधीत काळे तीळ आणि जवसाच्या बियांचा उपयोग केला जातो. पिंडदान करताना पूर्वजांना भाताच्या गोळ्यांच्या रूपात पिंड अर्पण केले जातात. त्यानंतर पाणी, कुश आणि काळे तेल अर्पण केले जातात. यानंतर पूर्वजांना नैवेद्य दाखवून त्यांच्या आठवणीने ब्राह्मणांना किंवा समाश्रय स्त्रीला जेवू घातले जाते. गणपती गौरी या निमित्ताने ज्याप्रमाणे सर्व घर एकत्रित येतात त्याचप्रमाणे श्राद्धविधीच्या निमित्ताने सर्व कुटुंबीय एकत्रित येतात. त्या निमित्ताने कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांची माहिती होते. तर pitrupaksha म्हणजे पितृ अधिक पक्ष, पक्ष म्हणजे पंधरा दिवसांचा समूह, ज्याला की आपण पंधरवडा म्हणतो. तर पितृ म्हणजे आपले पूर्वज, तर पूर्वजांना समर्पित असलेला पंधरवाडा म्हणजेच pitrupaksha. आता आपल्याला प्रश्न पडत असेल की pitrupaksha का करतात, pitrupaksha म्हणजे काय, या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न आता मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की ज्यांच्या पुण्यकर्माने आपणास घडविले, दुर्लभ असे मनुष्य जीवन मिळाले, अशा आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ करूया वंदन आणि पूजन. आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्तीसाठी पितृपंधरवड्यात त्यांच्या नावाने पूजा केली जाते. यामुळे पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. आपल्या पूर्वजांना मोक्षाची प्राप्ती मिळवून देण्यासाठी पिंडदान व पितृपूजा याचे महत्त्व आहे. पितृपक्षात हयात नसलेल्या माता पित्यांचे श्राद्ध त्यांचा मुलगा करतो. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घराण्यातील सर्व पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करण्याची प्रथा आहे. श्राद्ध केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरादारात सुख, शांती आणि समृद्धी येते. पितृपक्षाची सुरुवात भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होते. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला म्हणजेच पंधरा दिवसांनी समाप्ती होते. हिंदू धर्मात पितृ पितरांची पूजा सर्वात मोठी पूजा मानली जाते. जन्मदात्या आई वडिलांच्या प्रती आजन्म कृतज्ञ राहावे, त्यांना कधीही विसरू नये. मृत्यूनंतरही त्यांची आठवण म्हणून श्राद्ध केले जाते. पितृपक्षातील श्राद्धाचे काय महत्त्व आहे? तर पितृपक्षात या काळात पितरांचे श्रद्धेने स्मरण करून श्राद्धविधी केले जातात. पितृपक्षात पितरांना नैवेद्य दाखवण्याचे विशेष महत्त्व आहे. श्राद्ध कर्म केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्षात कोणतीही नवीन वस्तू खरेदी करणे किंवा परिधान करणे शास्त्रात मान्य नाही. पितरांचे श्राद्ध करताना ब्राह्मणांना अन्नदान केल्याने पितर प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद देतात. पितृपक्षाचे महत्त्व आणि नियम आपण जाणून घेऊया. गणपती बाप्पाला निरोप देताच pitrupaksha सुरू होईल, म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवसापासून pitrupaksha सुरू होणार आहे. पितृपक्षात पितरांच्या मृत्यू तिथीनुसार पितरांचे श्राद्ध करण्याची परंपरा आहे. ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही अशा लोकांचे श्राद्ध अमावस्येच्या तिथीला करावे. श्राद्ध म्हणजे भक्तीने पितरांना प्रसन्न करणे. धार्मिक मान्यतेनुसार देह त्याग केलेल्या कुटुंबातील सदस्यांच्या आत्मेच्या तृप्तीसाठी खऱ्या भक्तिभावाने केलेल्या पूजेला श्राद्ध म्हणतात. असे मानले जाते की मृत्यूची देवता यमराज श्राद्ध पक्षाच्या वेळी पितरांना मुक्त करते, जेणेकरून ते त्यांच्या नातेवाईकांकडे जाऊन नैवेद्य घेऊ शकतात. त्यांच्या कुटुंबातील सदस्य विवाहित किंवा अविवाहित, मुलं किंवा वृद्ध, पुरुष किंवा महिला मृत पावतात त्यांना पूर्वज म्हणतात. पितृ पक्ष दरम्यान पूर्वज मृत्यूनंतर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देतात. पितृपक्षाच्या काळात पितरांना त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी अर्पण केले जाते. तेव्हा पितृप्रसन्न असतात तेव्हा घरात सुख शांती असते. श्राद्ध केल्याने पितरांना मिळते समाधान आणि शांती. दरवर्षी पितृपक्षात पिंडदान, तर्पण, हवन इत्यादी पितरांसाठी केले जातात. प्रत्येकजण आपापल्या पितरांचे त्यांच्या मृत्यूतिथीनुसार श्राद्ध करतो. असे मानले जाते की जे पितृपक्षात पितरांना नैवेद्य दाखवत नाही त्यांना पितृदोषाचा त्रास होतो. श्राद्ध केल्याने त्यांच्या आत्म्याला समाधान आणि शांती मिळते, तेव्हा ते तुमच्यावर आनंदी होतात आणि संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देतात. दरवर्षी लोक गया एक तीर्थस्थान आहे तेथे जाऊन त्यांच्या पूर्वजांच्या शांतीसाठी पिंडदान देतात. पितृपक्षात ज्या दिवशी मृत व्यक्तीच्या मृत्यूची तिथी असते त्याच दिवशी श्राद्ध केले जाते. श्राद्ध केवळ पित्यासाठीच नाही तर पितरांचेही केले जाते. जेव्हा कोणी त्यांचे शरीर सोडते तेव्हा सर्व अंत्यसार संस्कार करणे आवश्यक आहे, कारण यामुळे आत्म्याला आध्यात्मिक बळ मिळते आणि तो आत्मा तृप्त होतो. प्रत्येक आत्म्याला अन्न, पाणी आणि मनशांती गरज असते, तर ती फक्त त्याच्या कुटुंबात कुटुंबातील सदस्यच पूर्ण करू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार श्राद्धाच्या वेळी कुटुंबियांनी कुटुंबियाच्या वतीने पिंडदान तर्पण करून त्यांच्या सं त्यांना संतुष्ट करतील अशी पूर्वजांना आशा असते. या आशेने ते पृथ्वीवर येतात. हेच कारण आहे की हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रत्येक हिंदू व्यक्तीला पितृपक्षात श्राद्ध करण्यास सांगितले गेले आहे. पितृपक्षाच्या काळात कुटुंबातील मृत पूर्वजांचे स्मरण श्रद्धापूर्वक केले जाते, याला श्राद्ध म्हणतात. पिंडदान करणे म्हणजे आपल्या पूर्वजांना अन्नदान करत आहोत. तर्पण करण्याचा अर्थ असा होतो की आपण पाणी दान करत आहोत. अशा प्रकारे पितृपक्षात या तीन कार्याचे महत्त्व आहे. पितृपक्षाच्या काळात गायीसाठी हिरवे गवत गोठ्यात दान करावे, पिठाचे गोळे बनवून तळावातील माशांना खाऊ घालावे, कुत्र्यांनाही भाकरी चपाती खाऊ घालावी. याच सोबत घराच्या छतावर कावळ्यांसाठी अन्नही ठेवावे, गरजू लोकांमध्ये अन्नदान करावे, मंदिरात पूजा साहित्य अर्पण करावे. या दिवसात भगवद्गीतेचे पठण सुद्धा करावे.